श्री केनेकर महाराज यांना विनंती करतो की आपले आपले मनोगत व्यक्त करावे.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रे समागत तिष्ठं तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम रत्नाकरा धौतपदाम हिमालय किरीटिनीम ब्रह्मराजर्षी रत्नाढ्याम वंदे भारत मातरम. एकदा सर्वांनी जयघोष करायचा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज आपण ज्या निमित्ताने एकत्र आलो आहोत ते म्हणजे या भारत मातेचा असलेला आत्मा म्हणजे हे राष्ट्रगीत वंदे मातरम् या गीताला शतकोत्तर सुवर्ण महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. म्हणजेच दीडशे वर्ष या गीताला झाले. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या दृष्टीत असलेली भारत माता कशी आहे याचं वर्णन या राष्ट्रगीतात केलेलं आहे. बघा, आता आजच्या परिस्थितीमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा ही भारत माता हिची अवस्था आपण काय करून ठेवली आणि दीडशे वर्षापूर्वी त्या राष्ट्रभक्तांनी त्यांच्या तपस्वी वाणीच्या माध्यमातून, राष्ट्रभक्तीच्या माध्यमातून त्यांच्या संकल्पनेतली, त्यांच्या स्वप्नातली भारत माता ही कशी असली पाहिजे हे जे वर्णन करून ठेवलेलं आहे, या दोन्ही गोष्टीतली तफावत आज आपण बघणं गरजेचे आहे. बघा, त्यांनी काय वर्णन केलंय. हे भारत माते, मी तुझं वंदन करतो. आपण सर्व या भारत मातेचे सुपुत्र आहोत. या भारत मातेच्या आश्रयाला राहणारे आपण आहोत. किंबहुना भरतखंडे नरदेह प्राप्ती येतो परम भाग्याची संपत्ती. या भारत देशात आपल्याला जन्म मिळाला हे सगळ्यात आपल्या जीवनातलं सगळ्यात मोठं भाग्य आहे की आपण भारत मातेच्या उदरामध्ये जन्म घेतलेला आहे. हो, म्हणून अशा असलेली भारत माता ही नेमकी कशी? त्यांनी सांगितलं, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम, हे भारत माते मी तुला वंदन करतो. तू कशी आहेस? तू सुपीक आहेस, पाण्याने ओथंबलेली ओथंबलेली आहेस. बघा, फलांनी फुलांनी परिपूर्ण आणि मंद सुगंधी मलय वाऱ्याने म्हणजे चंदनाप्रमाणे सुद्धा सुगंध त्या ठिकाणी येत आहे. आता आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण याची तफावत तपासली तर काय आपल्याला अवस्था दिसते? ती भारत माता सुपीक आहे, परंतु या भारत मातेची भूमी हो अशा असलेल्या आपण पर्यावरणाचा ऱ्हास करत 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 या भारत मातेच्या भूमीचं काय करून ठेवलं? या भारत मातेतील असलेले पाणी पिण्यायोग्य आहे का? आपल्याला पाणी कोणतं प्यावं लागतं? तर जारचं प्यावं लागतं. हो, सुजलाम कुठे लावता? सुजलाम सुफलाम बघा, विविध प्रकारचे प्रक्रिया करून आपण फळं खातो. हे फळं आपल्याला खाण्यासाठी योग्य आहे का? मलयज शीतलाम, जिकडे जाओ तिकडे दुर्गंधी सुटली, पर्यावरणाचा ऱ्हास करण्यात आला. हो, म्हणून अशी असलेली भारत माता त्यांच्या स्वप्नातली होती, परंतु आपण पर्यावरणाचा ऱ्हास करत करत या भारत मातेची अवस्था वाईट करून ठेवली. म्हणून बघा, ही भारत माता त्या चंद्रप्रकाशाने उजळलेल्या थंड रात्रीसारखी सुंदर आहे, फुलांनी बहरलेली आहे, झाडांनी सजलेली आहे. म्हणजे आपण या भारत मातेला असं घडवायचं आहे, ज्याप्रमाणे या राष्ट्रगीतात वर्णन केलेलं आहे त्याचप्रमाणे ही भारत माता आपल्या दृष्टिकोनातून आहे. बघा, गोंधळ करू नका अजिबात. ती भारत माता कशी? त्वं ही दुर्गा दशप्रहरण धारिणी, कमला कमल दल विहारिणी, वाणी विद्या दायिनी, नमामि त्वाम नमामि कमलाम अमलाम अतुलाम सुजलाम सुफलाम मातरम. हे भारत माते, तू त्या दुष्ट दुर्जनांचा, त्या देशद्रोही लोकांचा नाश करणारी दुर्गा आहेस. त्या कमलावर विराज विराजमान असणारी लक्ष्मी आहेस, ज्ञान देणारी तू सरस्वती आहेस. हे भारत माते, मी तुला वारंवार वंदन करतो, वारंवार वंदन करतो. म्हणून दुर्गा माता भारत माता एक है, गोमाता भारत माता एक है, गंगा माता भारत माता एक है. म्हणून गंगा मातेची सुद्धा उपासना करून त्याचं पाणी स्वच्छ असलं पाहिजे, पिण्यायोग्य असलं पाहिजे. म्हणून आपण सर्व आता या ठिकाणी सुंदर अशी नाटिका सादर केली. या सर्व हो या सर्व असलेल्या युवकांनी आपल्याला सुंदर असं संदेश दिला आहे की आपण आजच्या काळामध्ये जाती जातीमध्ये विभागले गेलो, प्रांता प्रांतामध्ये विभागले गेलो. आपल्या महाराष्ट्र प्रांतामध्ये इतर प्रांताचा माणूस आपल्याला ऍडजस्ट होत नाही. आपण ही असलेली हे जे राष्ट्रगीत आहे हे मुळात संस्कृत भाषेत आहे, परंतु त्या संस्कृत भाषेचं आपण काय करून ठेवलं? जर आपण संस्कृत भाषेला प्राधान्य द्यायला लागलो तर आपण काय म्हणतात लोक, आता और झालं, आता मॉडर्न व्हा, इंग्रजी शिका. बरोबर आहे, इंग्रजी शिकायलाच पाहिजे, परंतु मराठी आणि संस्कृत याला त्या ठिकाणी दूर आपण लोटू शकत नाही. कारण की राष्ट्रपुरुषांनी या संस या भाषेतूनच आपल्यापर्यंत असलेले राष्ट्रभक्ती शिकवली, देशभक्ती शिकवली. म्हणून या भारत मातेला वंदन करताना आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे की ही भारत माता कशी आहे.
हो, रत्नाकरा धौतपदाम हिमालय किरीटिनीम. हो, हिमालय तिचे असलेले किरीट आहे. ब्रह्मराजर्षी रत्नाढ्याम वंदे भारत मातरम. म्हणून आपण या राष्ट्रपुरुषांच्या असलेल्या कल्पनेतली, स्वप्नातली भारत माता आपल्याला घडवण्याची जबाबदारी आहे. बघा, ही भा-, भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु जणू की एखाद्या लहान लेकराच्या हातामध्ये अत्यंत मौल्यवान वस्तू द्यावी अशा प्रकारचं ते होता कामा नये, जेणेकरून आपल्याला या स्वातंत्र्याचं गांभीर्य असलं पाहिजे. बघा, त्यावेळेला वंदे मातरम म्हटलं की फासावर लटकत होते. हो, इंग्रज काय करायचे, वंदे मातरम म्हटलं की फासावर लटकवायचे. परंतु आता तशी परिस्थिती नाही, परंतु वंदे मातरम कोणी म्हणत नाही. म्हणून एकदा सर्वांनी माझ्यासोबत जयघोष करूया, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे रामकृष्ण.
Sudhanva Kenekar महाराजांनी आपल्या अस्खलित अशा श्लोकाचं वर्णन त्यांनी या गीताचं महत्त्व मराठीतून तुम्हाला विशद केलेलं आहे.